नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपण शक्यतो संपूर्ण महिन्याचे रेशन एकत्र भरतो. आजकाल हे रेशन फक्त पॅन्ट्रीमध्ये साठवले जाते, पण काही वेळा काही चुकीच्या वस्तू ठेवल्याने पॅन्ट्रीमधील बाकीच्या वस्तू खराब होतात. प्रत्येक स्त्री आपल्या स्वयंपाकघरात नेहमी साठा ठेवण्याचा प्रयत्न करते. पूर्वीच्या काळी घरोघरी रेशन साठवण्यासाठी खोल्या असायच्या, पण आता फ्लॅट्स किंवा छोट्या घरांमध्ये साठवण्यासाठी जागा नसते. या गोदामांची जागा आता पॅन्ट्री कपाटांनी घेतलेली आहे. जरी आता सर्व काही ऑनलाईन उपलब्ध आहे, तरीही लोक सहसा सहसा फक्त महिनाभर रेशन भरतात किंवा ठेवतात. बऱ्याच वेळा तुमची पॅन्ट्री सामानाने भरलेली असते आणि तुम्हाला काय ठेवू आणि काय ठेवू नये हा प्रश्न पडतो. पॅन्ट्री ही तुमची रेशन ठेवण्याची जागा आहे, पण काही वस्तू जसे की स्वयंपाकाचे तेल, लोणी, ब्रेड, नट, मध, केळी इत्यादी पॅन्ट्रीमध्ये ठेवू नये. या गोष्टी कपाटात पसरवून इतर खाद्यपदार्थांचा वास शोषून घेतात. त्याचप्रमाणे या गोष्टी काचेच्या बाटलीमध्ये येतात, त्यामुळे अन्नपदार्थ खराब होतात. वेळोवेळी तुमची पॅन्ट्री तपासत राहा. जर कोणतीही वस्तू एक्सपायर झाली असेल तर ती ताबडतोब ताबडतोब पॅन्ट्रीमधून काढून टाका. याशिवाय एखादी वस्तू लवकर एक्सपायर होणार असेल तर ती लवकर वापरून टाका. अनेकदा पॅन्ट्रीमध्ये पॅकेट उघडल्यानंतर ते रबर किंवा क्लिपने सील करतो आणि परत ठेवतो, पण अन्नाची उघडी पॅकेटे पॅन्ट्रीमध्ये ठेवू नये. उघड्या खाद्यपदार्थांमुळे इतर वास लवकर आकर्षित होतात. याशिवाय पॅकेट उघडल्यास सर्व काही खराब होण्याची भीती असते. कोणत्याही धान्याचे पीठ पॅन्ट्रीमध्ये ठेवू नये. पीठ बंद ठिकाणी ठेवू नये, यामुळे ते लवकर खराब होते. याशिवाय किडे किंवा माइट्सही त्यात शिरण्याची भीती असते. म्हणजे तुमच्या या चुकीमुळे पीठ वाया जाऊ शकते. पीठ नेहमी मोकळ्या जागेत साठवले पाहिजे. भाज्या आणि फळे कधीही पॅन्ट्रीमध्ये ठेवू नयेत. फळे आणि भाज्या फक्त फ्रीजमध्ये ठेवाव्यात. जेव्हा आपण खरेदीला जातो तेव्हा आपण घरासाठी आवश्यक असलेल्या इतर वस्तू सोबत घेतो, जसे टॉयलेट क्लीनर किंवा फ्लोअर क्लीनर, डिटर्जंट इत्यादी. हे सर्व रेशनमध्येही येते, पण अनेक वेळा आपण या प्रकारच्या सॅल्मन पॅन्ट्रीमध्ये ठेवतो. ही चूक कधीही करू नये, त्यामुळे अन्नपदार्थ खराब होऊन किंवा एकमेकात मिसळण्याचा धोका असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.